देविदान गुत्तेदार यांच्या बोगस कामाची चौकशी करून गुन्हा दाखल करावा. वंचित आघाडीचे ज्ञानेश्वर बोबडे यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू. जालन्यातील गुत्तेदार देविदान यांनी बदनापूर तालुक्यातील अनेक ठिकाणी बोगस रस्ते, विविध कामे बोगस केली आहे. याची सखोल चौकशी करून देविदास एजन्सीचे गुत्तेदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर बोबडे यांनी केली आहे. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत गोरगरीब लोकांना विहिरी मिळतात, पण त्या विहिरीवर कनेक्शन नसल्यामुळं त्या विहिरीचा फायदा त्या शेतकऱ्याला भेटत नाही आणि त्या शेतकऱ्याला जर वीज कनेक्शन मिळालं तर त्याचा फायदा भेटेल आणि वीज कनेक्शन नसल्यामुळं त्याचा फायदा भेटणार नाही. म्हणून MSEBच्या जे मुजोर अधिकारी यांच्या विरोधामध्ये मी 25 जानेवारीपासून आमरण उपोषण करत आहे. तसेच 2 नंबर जे काजळा फाटा ते सायगाव रोड या रोडसाठी 8 ते 9 कोटी रुपये निधी मंजूर आहे, पण संबंधित ठेकेदार देविदान ह्या नावाने कंपनी आहे, त्या कंपनीचा MSEBचे अधिकारी सॉरी आपले गुत्तेदार देविदान यांचा त्या मुख्यमंत्री सडक योजनेचे जे कोणी इंजिनियर आहेत यांच्यावर खूप मोठा धाक आहे. त्या धाकापोटी ते साईटवर रोडचं काम कशा पद्धतीने चालू आहे, पुलाचे काम कोणत्या पद्धतीने चालू आहे हे पाहण्यासाठी येत नाही. म्हणून त्यांनाही शासनाला माझी एवढीच विनंती का यांच्यावर सखोल चौकशी करून यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करावे.
काय नाव आपले?
ज्ञानेश्वर गंगाधर बोबडे, वंचित बहुजन आघाडी तालुका उपाध्यक्ष, बदनापूर.